नमस्कार मंडळी, मी सुधीर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या व्लॉगमध्ये. आज आहे दोन जानेवारी दोन हजार पंचवीस. आलेलो आहे रायगड येथे. तर ॲक्च्युली मी कालच आलेलो आहे. काल मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी आलो होतो. रोपवेनेच गेलो व रोपवेनेच मी आलो. मागच्या वर्षी एक जानेवारीला मी इथे आलो होतो. त्यावेळेस मी चालत गेलो होतो वर आणि येताना रोपवेने आलो होतो. पण मागच्या वेळेस दोन ज्या काय म्हणूया आपण गोष्टी आहेत त्या माझ्याकडनं मिस झाल्या होत्या. एक म्हणजे जे हिरोजी इंदुलकर यांचे जे नाव कोरलेली जी ती फरशी आहे किंवा वीट म्हणूया, ते माझं पाहायचं राहून गेलं होतं. आणि दुसरं म्हणजे वाघबीळ, ते सुद्धा माझं पाहायचं राहून गेलेलं होतं. तर तुम्हाला सर्वप्रथम नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आता वाजले आहेत सकाळचे सहा आणि मी आता आंघोळ करून पूर्ण रेडी झालेलो आहे आणि आता मी जाणार आहे वाघबीळ इथे. तर ते जे हिरोजी इंदुलकर यांचं जे नाव कोरलेली जी ती फरशी आहे, वीट आहे किंवा फरशी आहे म्हणूया आपण, तिथं लावलेली आहे ती, तर ती समाधीच्या तिथेच आहे. तर मागच्या वेळेस माझं मिस झालं होतं, तर त्याचा मी एक छोटासा शॉर्ट केलेला आहे व्हिडिओ, तो मी अपलोड करेल लवकर. तर त्याचा इतिहास असा आहे की हिरोजी इंदुलकर हे कोण होते? आर्किटेक्ट होते आणि गडांचं जे बांधकाम आहे त्याची जबाबदारी त्यांच्यावर शिवाजी महाराजांनी दिलेली होती. तर त्यावेळेस जे रायगडचं जे बांधकाम आहे, राजधानी रायगड ज्यावेळेस निवडण्यात आला, त्याची किल्ला राजधानी म्हणून निवड करण्यात आली त्या किल्ल्याची, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचं बांधकामाची जबाबदारी त्यांना दिलेली होती. तर त्यावेळेस त्यांनी त्याचं संपूर्ण नियोजन करून त्यांच्या देखरेखीखाली ते बांधकाम सर्व पूर्ण केलं होतं. आणि त्यावेळेस ज्यावेळेस महाराज आले, जेव्हा त्यांनी सर्व काम पाहिलं तर ते खुश झाले आणि त्यावेळेस त्यांनी त्यांना विचारलं की तुम्हाला काय हवं आहे, मागाल ते आम्ही तुम्हाला देऊ. तर त्यावेळेस ते हिरोजी इंदुलकर महाराजांना म्हणाले की महाराज, जेव्हा जेव्हा तुम्ही रायगडावर असाल आणि जेव्हा जेव्हा तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनासाठी याल तर तुमच्या पायाची धूळ आमच्या मस्तकाला लागावी म्हणून एका पायरीवर आमचं नाव करण्याची आम्हाला अनुमती द्या. मग त्यावेळेस महाराजांनी त्यांना अनुमती दिली. आणि महाराज ज्यावेळेस गडावर नव्हते, ते कदाचित क दुसरीकडे असतील वास्तव्यास किंवा स्वारीवर किंवा आणि काही कारणामुळे त्यावेळेस निधी उपलब्ध उपलब्ध झालेला नसावा किंवा त्याची तजवीज झाली नसेल, त्यामुळं हिरोजी इंदुलकरांनी त्यांचं घरदार जमीन विकून निधी उपलब्ध करून दिला आणि स्वराज्याची राजधानी रायगड याचं जे बांधकाम आहे ते त्यांनी पूर्ण केलं. तर असा तो इतिहास आहे. गुगलवर वगैरे मी थोडंसं सर्च केलं, विकिपीडियाला वाचलं, तिथून मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर आता आपण जाणार आहोत वाघबीळ इथे. तर बघूया, नैसर्गिक गुहा आहे ती, तर मी तुम्हाला दाखवतो आता. तर आपण निघूया, आजची जर्नी स्टार्ट करूया. बाहेर बघा सगळा अंधार आहे. इथं समोरच रोपवे आहे, रोपवेच्या बाजूलाच मी रूम केलेली होती.
तर आपण आता आजची जर्नी स्टार्ट करूया. जायला मला वाटतं पंधरा एक मिनटं तरी लागतील चालत. त्याच्या आधी कुठे चहा मिळ मिळत असेल तर तो मी पार्सल घेणार आहे. थर्माससोबत घेतलेला आहे. सकाळ सकाळ दुकानं उघडलेली आहेत, उजडलेली नाही अजून. रोपवेच्या इथे आता सकाळपासूनच गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. सात वाजता रोपवेचं कामकाज सुरू होतं. तर आत्ता संभाजीनगर, त्यानंतर अहिल्यानगर, जालना इथून शाळेंच्या सहली आलेल्या आहेत, सकाळी पोचल्यात. हे बघा, हा रायगड किल्ला आहे. थोडासा आता अंधुकसं उगवलेला आहे, त्यात तुम्हाला दाखवतो. तर आपण आता चालत चाललेलो आहोत. दहा पंधरा मिनटं चालत जाऊन पुढे एक दोन मिनटं उजाडल्यानंतर आपण तिथे जाणार आहोत. दादा, तुम्ही इथलेच आहे का? ते वाघबिळाची गुहा म्हणतात, कुठं आहे ते?
ते तिथं दरवाजा गेलात ना, ते हॉटेल आहे ना,
आता इथून बघा पायऱ्या लागतात आपल्याला, त्या पायऱ्या पायऱ्याने वर जातो आपण.
बाहेर हा तिथंच ते शिवप्रसाद हॉटेल आहे ना, त्याच्या पा मागच्या साईडला.
बरोबर, शिवप्रसाद हॉटेल. आणि काय जाऊ शकतो ना, काय व्यवस्थित आहे ना? किती वेळ लागतो जायला? जवळ चालते, ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, वॉकिंग करत चाललेलो आहे. तुम्ही जर का बसने येणार असाल तर तुम्हाला ठरवावं लागेल की तुम्हाला चालत जायचं आहे की रोपवेने जायचं आहे. कारण रोपवेने जायचं असेल आणि चालत जायचं असेल तर या दोन पॉईंटमध्ये एक दीड किलोमीटरचं अंतर आहे आणि स्वतःचं वाहन असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आता मी काल रोपवे इथं रूम केली होती, त्यामुळे आता मी चालत चाललो आहे. तर एक दीड किलोमीटर मला चालत जाऊन पुढे जिथं ॲक्च्युअल पायऱ्या सुरू होतात गडावर जाण्यासाठी, त्याच्याच समोरच्या बाजूला ते वाघबीळ आहे. हे बघा, आता थोडं उजेडायला सुरुवात झालेली आहे. आता तरी एकटाच चाललो आहे रस्त्याने, लोक नाही आहेत. एखाद एखाद दुसरी गाडी जाती येते. ज्यांना चालत जायचे ते असे लोक पाच वाजता, साडेचार वाजता, चार वाजताच ते गड चढायला चढायला सुरुवात करतात आणि साधारण दोन तीन तासांनी ते वर पोहोचतात. कारण की वर पुन्हा तुम्हाला व्यवस्थित पाहायचं असेल तर तीन ते चार तास तुम्हाला आरामशीर लागतात फिरण्यासाठी, सगळे ऐतिहासिक वस्तू पाहण्यासाठी. थोडासा वार आहे, थंडी आहे, त्यामुळे चालायला काय वाटत नाही आहे. चेहरा तर दिसत नाही माझा मोबाईलमध्ये आता अंधार असल्यामुळे. रायगड ज्यावेळेस तुम्ही चालत वर जाता इतकी दमछाक होते, तर पुन्हा गड फिरण्यासाठी अवसान राहत नाही. तर खूप चॅलेंजिंग आहे. तरी आता रस्ता वरपर्यंत आलेला आहे. इतिहासात मागे जाऊन पाहाल तर हे रस्ते नव्हते की जिथं आता एस टी येते जिथपर्यंत, अगदी गडाच्या नाही का पायथ्याशी. पण त्यावेळेस हे रस्ते पण नव्हते. तर त्यावेळेस अजून खालून इथपर्यंत येऊन परत वर जाणं किती कष्टाचं काम होतं त्यावेळेस.
आणि रोपवेमुळं तरी खूप सोपं झालेलं आहे. रोपवे जर का नसता किती अवघड झालं असतं, तुम्हीच विचार करा. हे बघा, पाठीमागे जो रस्ता दिसतोय तिथून मी आलो आहे. पा माझ्या पाठीमागे सरळ गेले की रोपवे आहे एक किलोमीटर. आणि माझ्या समोरच्या बाजूला तो हे बघा, आता एस टी आलेली आहे. आता ही एस टी जी टर्न मारते आहे बघा, तिथून आपल्याला पुढं जायचं. ज्यांना व इथून गडाकडं जायला पायऱ्या आहेत थोडं पुढं चालत गेल्यानंतर. आणि इथं हे बघा अजून लक्झरी आलेले आहेत आणि ज्यांना चालत जायचे ते सर्व इथं थांबलेले आहेत. यामध्ये शाळांच्या सहली आहेत आणि बाकीचे पर्यटकसुद्धा आहेत. तर आता आपण इथून चालत जाऊया पुढे. तर इथून वर जाण्याच्या पायऱ्या आहेत आणि इथं एक हॉटेल आहे शिवप्रसाद, तर तिथं आपण विचारूया, तिथून पुढे जाऊया आपण आता वाघबीळला. तर फ्रेंड्स, इथं बघा शिवप्रसाद स्नॅक सेंटर आहे, तिथून आपण या उजव्या हाताने आपण जाऊ शकतो. किती लांब आहे इथून? जवळ आहे का?
जवळ जवळ आहे.
जवळच आहे ना? ठीक आहे. इथं पायवाट आहे, पाच मिनिटांचं अंतर सांगितलं आहे त्यांनी, बघूया आता. आता वाजलेत सात आणि मी चाललो आहे वाघबीळच्या दिशेने एकटाच. वाट तर तशी ओके आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. माझ्या मागं दिसतोय तो रायगड आहे. तर मित्रांनो, त्या हॉटेलच्या मागं अगदी दोन मिनटं फक्त चालत यायचे. आणि इथं बघा, याला नाचण टेपाची गुहा असं पण म्हटलं जातं.
तिथं ऑलरेडी कोणीतरी आहे टेंटमध्ये. तर मित्रांनो, इथं ऑलरेडी आहे इथं कोणीतरी. नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय.
काय नाव आहे तुमचं?
राज कळके.
राज, कुठून आलाय?
मी पुण्यावरून आलो.
मी पण पुण्यावरून आलो. पुण्यातून कुठून?
कोरेगाव भीमा.
अरे वा, काल एक तारखेला तिथे हे होतं ना, शौर्य दिवस, तिकडे गर्दी असेल खूप नाही का?
हां. हो हो. हां.
मी पुण्यातून.
आहे का?
ड्रोन आहे का तुमच्याकडे?
नाही नाही, कॅरियर.
ड्रोन ड्रोन नाही का? मग तुम्ही काय फक्त किल्ल्याला व्हिजिट करता का?
हा, मी सायकलवर येतो. काल सायकलवर आलो.
सायकलवर आले?
हां, पुण्यावरून.
कुठून? काय बोलता, किती वेळ लागला?
हो. दहा बारा तास लागतात कंटिन्यू सायकलिंगला. काल सकाळी पा पाचला हां.
मग तुम्ही सायकलिस्ट आहात का? या दोन मिनटं बाहेर. फ्रेंड्स, ज्या पद्धतीने मी सुद्धा अनेक वेळा एकटा गेलेलो आहे जंगलामध्ये, गुहेमध्ये, सरसगडला मी एकटा टेंट करून राहिलेलो आहे. तसंच माझ्यासारखेच एक आज मला पर्सन भेटलेले आहेत की जे पुण्यावरून इथं सायकलवर आलेले आहेत, सायकलिस्ट आहेत ते. तर आपण थोडंसं मी त्यांच्यासोबत बोलणार आहे. काय नाव आहे तुमचं?
राज कळके.
राज, तुम्ही सायकलिस्ट आहे?
हां.
म्हणजे काय कॉम्पिटिशन वगैरे, एक आवड म्हणून, हॉबी म्हणून का?
नाही नाही, फक्त आपलं गड किल्ले हा आवड म्हणून, हॉबी म्हणून जातो.
मग तुमचं काय यूट्यूब चॅनल वगैरे काय करा ना स्टार्ट.
नाही.
मग तुम्ही स्वतः दहा तास जर का सायकल चालून इथे येत आहे, बरोबर?
करते विचार कर. हां.
तर तुम्हाला तुमचा जो प्रवास आहे तुम्ही शेअर करा. आता मी पण रिसेंटलीच केले, एक दोन वर्षाले सुरू केले.
असं आहे का?
हां, सात आठ किल्ले झालेले आहेत, ब्लॉग बनवतो. म्हणजे काय आपल्याला बघून, किंवा आता मी शिक्षक आहे, तुम्हाला पाहून मला पाहून नाही का अनेक विद्यार्थी पुढं व्हिजिट तर करतील ॲटलिस्ट ना.
हां हां. हां, आणि विद्यार्थी बरोबर. हो हो.
तर फ्रेंड्स, माझ्यासोबत आहेत राज, पुण्यावरनं आलेले आहेत. माझा यूट्यूब चॅनल आहे, मी आपले असे ब्लॉग करतो.
अच्छा. अच्छा, काय नाव आहे यूट्यूब चॅनल?
Sudhir Banerkar. मी पण असं एकटाच जात असतो. असं आहे. हे बघा, तिथे टेंट करून राहिले होते. तर मी सुद्धा नेक्स्ट टाईम कधी असं आलो तिथं टेंट करून राहील मी. एवढं सामान कसं काय कॅरी केलं तुम्ही सायकलवर?
हो, पाठीमागे आहे ना कॅरियरवर.
हां का?
बॅग कॅरियरवर लावतो पाठी.
त्याचं किती वजन असेल त्याचं बॅगचं?
वीस के जी.
वीस के जी? वीस के जी आणि प्लस सायकल चालवणे ना का, दहा ते बारा तास लागतात म्हणजे नॉ नॉनस्टॉप आले तर.
पंधरा ते वीस के जी.
चला आपण आता गुहा जरा एक्सप्लोअर करूया. हे बघा फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता ही गुहा कशा पद्धतीने आहे. तर याला नाचणटेपाची गुहा असं म्हणतात. अश्मयुगीन काळामध्ये इथं लोक राहायचे आणि त्यांचे काय हत्यार वगैरे सापडले असे पुरावे आहेत. तर थोडंसं पुढं जातोय मी, काळजी घेऊन जातोय पुढं. हा मेन रोड आहे, इथून एस टी येते. तिथून ॲक्च्युली लक्षात यायला पाहिजे होतं वर पाहिल्यानंतर. तर मित्रांनो, ही जी गुहा आहे ही नैसर्गिक वाऱ्यामुळे शेकडो वर्ष, हजारो वर्ष जो वारा आहे त्याने ती तयार झालेली आहे आणि इथे साधारणतः वीस पंचवीस लोक राहू शकतात. तर नैसर्गिकरित्या ही तयार झालेली गुहा आहे आणि याला तीन बाजूने आपण म्हणजे तीन एंट्रन्स आहेत. एंट्रन्स नाही, हे दोन तर एंट्रन्स नाही आहे, एक एंट्रन्स तोच आहे, पण तीन ठिकाणाहून ही ओपन आहे असं म्हणूया आपण. तर पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो.
हे बघ, इथून आपण आत्ता आलो. मस्त वारा येतो, या बाजूने वारा येतोय. आणि हे बघा, इथे एक असं गुहेचं एंट्रन्स आहे आणि इथून दोन ठिकाणीही ओपन आहे. तर फ्रेंड, साधारणतः एक दीड किलोमीटर मी चालत आलेलो आहे आणि भूक तर खूप लागलेली आहे. पण सकाळी इथं स्टॉल्स काय चालू झालेले नव्हते, त्याच्यामुळे मी काल रात्रीच जेवण केल्यानंतर ऑमलेट आणि तांदळाची भाकरी पार्सल घेतली होती. आता मी तोच नाश्ता करणार आहे आणि चहा तर मी कॅरी केलेला आहे, थर्मसमध्ये कप पण आणलेले आहेत. तर आता मस्तपैकी ते नाश्ता करूया, या गुहेमध्ये नाश्ता करूया, ब्रेकफास्ट. तर फ्रेंड्स, नाश्ता करूया आपण आता मस्तपैकी इथं बसून, थोडंसं अलीकडे बसून मी, कारण की खाली डायरेक्ट असं स्टीप आहे, खोल आहे. तर मी ना आपण आता नाश्ता करूया. नाश्ता झाल्यानंतर चहा घेऊया, इथून निघूया आपण. तांदळाची भाकरी आणि ऑमलेट कालच आणलेलं होतं मी, पार्सल घेतलेलं होतं. तर त्याचाच आपण आता नाश्ता करणार आहोत. तर फ्रेंड, आता पूर्ण उजाडलेला आहे, साडेआठ वाजलेले आहेत. तर मी तुम्हाला आता पुन्हा एकदा रायगड दाखवतो आणि त्यानंतर आपण ब्लॉग एंड करणार आहोत. आजचा ब्लॉग आपण इथेच आता समाप्त करूयात. छोटासाच ब्लॉग होता हा, वाघबीळ दाखवण्यासाठी. तर आता मी इथून रूमवर जाणार, बॅग घेणार, साडेनऊला एस टी आहे आणि इथून आता महाडला जाणार, महाडवरून पुण्याला किंवा मानगावला जाणार, तिथून पुण्याला. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.